जागतिक योगा दिवस प्राथमिक आरोग्य केंद्र शेलुबाजार येथे संपन्न. रोज योगा करा व सुदृढ रहा. आरोग्य आपल्या सर्वांच्या हाती आहे. आज योगा दिवसानिमित्त वैद्यकीय अधिकारी यांनी योगा दिवस साजरा करून सर्वांना योगामध्ये भाग घेण्यात यावा असे आवाहन केले. डॉक्टर प्रशांत महाकाळ, वैद्यकीय अधिकारी, शेलू बाजार. दिनांक 21 जून 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र शेलूबाजार येथे जागतिक योग दिवस साजरा करण्यात आला. जागतिक योग दिवसानिमित्त डॉक्टर प्रशांत महाकाळ, वैद्यकीय अधिकारी यांनी लोकांना योगाचे महत्त्व समजावून सांगितले व योगा शिक्षक सारिका भड यांनी योगा दिवसाच्या निमित्त रुग्णांना व लोकांना योगाचे महत्त्व सांगून योगाचे धडे दिले व लोकांकडून योगा करून घेतले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये महिन्यातून योगाचे चार सेशन आयोजित करण्यात येतात. सर्वांनी सहभाग दर्शवावा. योगा कार्यक्रमामध्ये आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग असून या उत्सवामध्ये सर्वांनी आपले कार्य प्रेरित करणे अतिशय आवश्यक आहे. डॉक्टर किशोर पवार, प्राथमिक आरोग्य केंद्र शेलू बाजार. या उत्सवामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्वच कर्मचारी उपस्थित राहून सकाळी 5 वाजतापासून योगाचे महत्त्व लक्षात घेतले व उपस्थित डॉक्टर प्रशांत महाकाळ, सुभाष वानखडे, भारत गोपनारायण, किशोर पवार, रवींद्र दाभाडकर, मच्छिंदर मदने, गजानन बाईस्कार, रयुसुफ खान, doctor Kolhe madam, doctor Lambhade madam, doctor Pohare madam, doctor Jamnik madam, doctor Mohade madam, doctor Modak madam, Sawke, Laxman Dal, Sursebai, Dokebai, anganwadi सेविका, कर्मचारी यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी सहभाग दर्शविला. योगा शिक्षक सारिका भड यांनी अनेक योगा प्रयोग करून दाखविले आणि सर्वांनी आनंद व्यक्त केला. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.